नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हवामानात बदल होतो तेव्हा अनेकांना सर्दी, खोकला आणि घसा खोखवण्याचा त्रास होतो. अशा परिस्थितीत आजारापासून मुक्ती मिळवण्यासाठी घरगुती आणि रामबाण उपाय कधीही चांगले. जे उपाय केल्यामुळे अगदी सहजतेने हे त्रास निघून जातात व घरगुती रामबाण असल्यामुळे यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट न होता पूर्णपणे फायदा होतो. हवामानात अचानकपणे बदल झाल्यामुळे उष्ण वाऱ्याचे रूपांतर अचानकपणे थंड वाऱ्यात होते आणि तापमानात अगदी सहजतेने पटकन घट झाल्यामुळे मानवी शरीरावर याचा परिणाम होऊन सर्दी खोकल्याचा त्रास भयंकर वाढतो. हवामान बदलते आणि आपल्या रोगप्रतिकारक शक्तीवर नकारात्मक प्रभाव पडतो आणि कमकुवत होतो आणि यामुळे संक्रमण वेगाने वाढतो. यामुळे या ऋतूमध्ये नाक वाहणे, नाक चोंदणे, डोळे तापणे, ताप येणे, अंग दुखणे, खोकला येणे यासारख्या समस्या सहज होताना दिसतात. तर असे होऊ नये यासाठी अगदी जबरदस्त आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. तर यासाठी आपण येथे आडोळसा घेतला आहे. आडोळशाची जी पाने आहेत ही आपण येथे 2 पाने घेणार आहोत आणि तुम्हाला एका वेळेस जास्त औषध तयार करून ठेवायचे असेल तर तुम्ही याचे 5 पाने घ्या. तरीही 2 पाने घेऊन मिठाच्या पाण्याने प्रथम छान स्वच्छ धुवून घ्या. त्यासाठी एका पात्रामध्ये साधारण 1 ते 1.5 ग्लास भरून पाणी घ्या आणि ही जी पाने आहेत ना, ही पाने हाताने याप्रमाणे थोडीशी तोडून घ्या. याची शीर जी आहे ही काढून घ्या. आणि हो, पाने घेताना थोडी जाडसर अशी घ्यायची आहे, अगदी कवळी पाने घेऊ नका, म्हणजे यापासून आपल्याला जास्त फायदा होतो. हे औषध अगदी सुंदर असे बनते, म्हणजे लवकर याचा फायदा होण्यासाठी तुम्हाला जाड पाने घ्यायची आहेत. हे बघा, याप्रमाणे हे तयार करून या पाण्यामध्ये टाका आणि मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून मगच असा वापर करायचा आहे. आणि याप्रमाणे याला उकळी आली की यामध्ये थोडीशी तुळशीची पाने टाका. येथे मी सुकलेली तुळशीची पाने घेतली आहे, तुमच्याकडे ताजे असतील तर तुम्ही ताजे देखील टाकू शकता. किमान 10 ते 12 तुळशीची पाने. आणि जे पाणी आपण घेतले आहे हे किमान अर्धे व्हायला हवे इतपत हे छान उकळवून घ्यायचे आहे. हे बघा, हे छान उकळून तयार झाले आहे. की मग यामध्ये 1 चमचा भरून गूळ टाकायचे आहे किंवा जर तुम्हाला गूळ आवडत नसेल तर याऐवजी तुम्ही मधाचा देखील वापर करू शकता, परंतु मध टाकताना उकळतानाही टाकू नये. याप्रमाणे हे छान उकळून तयार झाले.
की गाळून घ्यायचे आहे आणि गाळून हे थोडे कोमट झाले की नंतर तुम्ही यामध्ये मध टाकू शकतात आणि गूळ जर टाकायचे असेल तर ज्याप्रमाणे मी दाखवले आहे त्याप्रमाणे गुळाचा वापर करू शकतात. तर हे बघा, याप्रमाणे हे तयार करून गरम गरम असताना अर्धे जे मिश्रण आहे हे मिश्रण वेळेस आपल्याला त्रास होत असेल ना त्यावेळेस गरम गरम तयार करून अर्धे मिश्रण लगेच पिऊन घ्या व अर्धे मिश्रण तसेच झाकून ठेवा व किमान 2 ते 3 तासानंतर पुन्हा उरलेले अर्धे मिश्रण गरम करून पुन्हा पिऊन घ्यायचे आहे. असे दिवसभरातून आपल्याला फक्त 2 वेळेस हे मिश्रण प्यायचे आहे. यामुळे कितीही त्रास असेल, सर्दी खोकल्याचा असो किंवा छातीत कफ जमा झालेले असो, हे अवघ्या एका दिवसात बरे होतात आणि अगदी रामबाण असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.